गणपती बाप्पाला सर्वात काय प्रिय आहे?
सर्वात प्रिय मोदक आहेत.
मोदक.
मोदक, अ, लाडू, अजून दुर्वा, जे की गणपती बाप्पाला आपला गणपती बाप्पाचा राग थंड करण्यासाठी व गणपती बाप्पाला शांत ठेवण्यासाठी दुर्वा वापरली जाते.
आणखी? लाडू, हा, वा वा. खरं तर सुख करता दुःख हरता जी आरती आहे गणपतीची, बरोबर, ती कोणी लिहिली आहे माहिती आहे?
नाही.
जे गणपती अथर्व शीर्ष आहे ते कोणी लिहिले माहिती आहे? ठीक आहे, दुसरा प्रश्न विचारतो तुला की गणपती बाप्पाच्या भावाचं नाव काय?
कार्तिकेय.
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 नक्की?
हां, नक्की.
आणि गणपतीच्या आई आणि वडिलांचं नाव?
शंकर आणि पार्वती.
पार्वती. बरं, गणपतीच्या हातामध्ये कुठली आयुध आहेत?
अ, गदा आहे, अजून चक्र आहे आणि
नाही, गणपतीच्या हातामध्ये पाश आणि अंकुश आहे. ही दोन जी आहेत ती शस्त्र आहेत. ठीक आहे. गणपतीला कुठलं गंध लावतात?
अ, चंदन,
अष्टगंध.
अष्टगंध.
थोडा जवळ त्या गणपतीला हे रक्तचंदन लावतात. हरकत नाही, पण ते या तीन प्रश्नांची उत्तर आहेत बरोबर दिले, त्यामुळे त्याला आपण कात्रजकडून हे चॉकलेटचे मोदक.
Thank you.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.